सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार, बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जुन्नर आळे फाटा आवक सात हजार पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्त जास्त दर दोन हजार दहा रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक चौदा हजार तीनशे सत्त्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक शंभर रुपये जास्त जास्त दर दोन हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे अमरावती आवक चारशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे धुळे आवक दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर शंभर रुपये जास्त जास्त दर एक हजार दोनशे सत्तर रुपये सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान